शेतकरी मित्रांनो नमस्ते. आज आपण बॉबीच्या खरबुजाच्या प्लॉटला व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहेत. अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसची लागवड केलेला प्लॉट आहे. आज बरोबर याला एकतीस दिवस पूर्ण झालेले आहेत. दोन दिवसापूर्वी प्लॉटचं प्रोटेक्शन काढलेलं आहे. प्रोटेक्शन काढल्यानंतर तुम्ही आता पाहू शकताय की कशाप्रकारे येलांची वाढ झालेली आहे. विशेषतः पूर्ण प्रकार जास्त प्रमाणात थंडी असताना या प्लॉटची व्यवस्थित अशी वाढ झालेली आहे. तुम्हाला वाढ दिसत असेल की पूर्ण बेडवरती व्यवस्थित प्लॉट पसरलेला आहे. कुठंही डावणी करपा असा कुठलाही नाही, कुठल्याही रोगाचा अटॅक नाही. व्यवस्थित सेटिंग आता बाहेर पडायला चालू झालेलं आहे. बऱ्याच कळ्यांची संख्या दिसत आहे. तुम्ही बघू शकताय की पानांची वाढ काळोखी खूप चांगल्या प्रमाणात आहे. आज काढल्यानंतर या प्लॉटला आपण त्यांना शेतकऱ्यांना आमिस्टार अर्ध्या मिलीनं, त्याच्यामध्ये दमन सत्तेचाळीस एक मिली आणि टाटा माणिक अर्ध्या ग्रॅमनं स्प्रे करायला लावलेला आहे. हा प्रोटेक्शन काढल्यानंतरचा स्प्रे आहे. त्याच्यानंतर यावरती आज ते फवारणी घेत आहेत. त्याच्यामध्ये कॅल्शियम दिलेलं आहे एक ग्रॅमनं, चिलेटेड कॅल्शियम एक ग्रॅमनं, त्याच्यामध्ये बोरॉन एक ग्रॅमनं आणि तेरा झिरो पंचेचाळीस आपण पाच ग्रॅमनं त्यांना स्प्रे करायला लावलेला आहे. कारण आता ह्या दोन दिवसात वातावरणात आभाळ खूप आहे. आभाळ जास्त वाढल्यामुळं वेलींची शाकीय वाढ मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळं सेटिंगमध्ये गळ होऊ शकते आणि ही गळ होऊ नये यासाठी आपण हा वरील स्प्रे दिलेला आहे. प्रोटेक्शनमध्ये जे असणारं काही सेटिंग वगैरे झालेलं होतं ते पूर्णपणे गळालेलं आहे किंवा त्याची व्यवस्थित साईजसाठी येत नाही. आता जे तुम्हाला दिसत आहे हे जे सेटिंग आहे हे टिकले पाहिजे किंवा हे टिकवण्यासाठी आपण आता त्या प्लॉटला इथून ड्रीप आणि स्प्रेचं शेड्यूल सुरू केलेलं आहे. साधारणतः हा दहा ते साडेदहा हजार रोपांचा प्लॅन्ट अस प्लॉट असून याच्यामध्ये आपण वेलीला एकरी चार ते पाच सेटिंग अपेक्षित धरून त्या हिशोबाने नियोजन करत चाललेलो आहोत. याच्यामध्ये कुठंही रोगाचा काही अटॅक नाही. तो प्रोटेक्शनमध्ये असल्यामुळं शेंड्याकडची पानं थोडी चुरगुळ्यासारखी वाटत आहेत, पण जसजसे प्रकाश संश्लेषण वाढत जाईल तसतशी ही पानांचा विस्तार व्हायला सुरुवात होतो किंवा पानांची वाढ होते. काही थंडीच्या वा थंडी जास्त असल्यामुळं बऱ्याच प्लॉटमध्ये पानांची वाढ विस्तार प्लॉटचा होत नाही. अशाच ठिकाणी आपण खालून ड्रीपमधून सिलिकॉन देऊ शकतो, त्याच्यामुळं चांगलं अपटेक होतं, तेही करू शकतो आहे. सध्याच्या कंडिशनमध्ये आमचं एकच टार्गेट आहे की या प्लॉटला व्यवस्थित सेटिंग करणे आणि चार ते पाच फळ सेट करणे. बाकी माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.